तेलंगणा सरकारने अनुसूचित जातींसाठी असलेल्या आरक्षणात महत्त्वपूर्ण बदल करत हे आरक्षण तीन गटांमध्ये विभागले आहे. या निर्णयाचे उद्दिष्ट म्हणजे विविध उपजातींमध्ये आरक्षणाचे अधिक न्याय्य वितरण करणे हा आहे. तेलंगणामध्ये झालेला हा आरक्षणातील बदलाचा निर्णय महाराष्ट्रासाठीही विचार करण्याजोगा विषय आहे. तेलंगणा सरकारच्या आरक्षण धोरणातील नवे बदल काय आहेत आणि हे बदल महाराष्ट्रात लागू होऊ शकतात का? चला, आजच्या टॉपिकमध्ये या संदर्भात आपण चर्चा करूयात. तेलंगणाच्या आरक्षणाचा नवा फॉर्म्युला जाणून घेऊयात. तेलंगणा सरकारने अनुसूचित जातींसाठी असलेले आरक्षण तीन गटांमध्ये विभागले आहे. म्हणजेच SC समाजातील वेगवेगळ्या उपजातींना स्वतंत्र आरक्षणाचा लाभ दिला जाणार आहे. त्यांचे नवीन आरक्षणाचे वर्गीकरण पुढील प्रमाणे आहे. समूह 1, सर्वाधिक 15 मागासलेले समुदाय यामध्ये आहेत, त्यांना 1% आरक्षण दिले आहे. समूह 2, 18 मध्यम स्वरूपातील लाभार्थी यात आहेत, त्यांना 9% आरक्षण दिलेलं आहे. समूह 3, तुलनेने चांगल्या दर्जाचे असे 26 समुदाय यात समाविष्ट आहेत, त्यांना 5% आरक्षण देण्यात आलेलं आहे. एकंदरीतच अनुसूचित जाती जमातीतील असणाऱ्या प्रवर्गातील आधीच अस्तित्वात असलेले 15% आरक्षण आता या तीन गटांमध्ये विभागलेले आहे. यामुळे जे समुदाय आजवर शिक्षण, रोजगार किंवा सरकारी योजनांपासून मागे राहिले होते, त्यांना आता विशेष संधी मिळणार आहे. विविध उपजातींना अधिक न्याय्य आणि संतुलित आरक्षण मिळावे हा या निर्णयामधील उद्देश आहे. या निर्णयामुळे प्रत्येक उपजातीला त्यांच्या लोकसंख्येनुसार आरक्षणाचा लाभ मिळेल असे सरकारचे म्हणणे आहे. या बदलामुळे काही उपजातींना अधिक संधी मिळतील तर काहींना त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याचे वाटेल असे तेलंगणा सरकारचे म्हणणे आहे. या निर्णयावर विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींना हे पाऊल स्वागतार्ह वाटते तर काहींना यामुळे नवीन वाद निर्माण होण्याची भीती आहे. या निर्णयाचा प्रभाव काय असेल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. महाराष्ट्रातही हा फॉर्म्युला लागू होणार आहे का? चला बघूयात. महाराष्ट्रातही अनुसूचित जातींचा मोठा वर्ग आहे, परंतु आरक्षणाचं वाटप सध्या एकसंध आहे. त्यामुळे काही समाजांना जास्त लाभ तर काहींना खूप कमी संधी मिळत आहे असा आरोप वेळोवेळी होत असतो. अनेक तज्ज्ञांचे मत आहे की महाराष्ट्रातही जर तेलंगणाच्या धर्तीवर आरक्षणाचे गट तयार झाले तर सर्व उपजातींना समान संधी मिळेल. मात्र यामध्ये राजकीय इच्छाशक्ती, आकडेवारीवर आधारित अभ्यास आणि सामाजिक समजूत याची गरज आहे. त्यामुळे सध्या तरी यावर भाष्य करणे योग्य होणार नाही. तेलंगणा सरकारच्या या निर्णयामुळे अनुसूचित जातीच्या आरक्षणात एक नवा अध्याय सुरू झाला आहे. या बदलाचा समाजावरती काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. सामान्य जनतेमध्ये या निर्णयावर मतमतांतर आहेत. काहींना वाटतं हा निर्णय एकीवर घाला आहे, तर काही म्हणतात हीच खरी सामाजिक समता आहे. मंडळींनो, समानतेचा अधिकार हे लोकशाहीचं मूळ तत्व आहे. तेलंगणामधला हा नवा आरक्षणाचा प्रयोग यशस्वी ठरतो का हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. महाराष्ट्रातही असे आरक्षण असावं का याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Trendy Gappa चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.